नमस्कार मित्रांनो, प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे, कारण शिवा मालिकेतून मुख्य अभिनेत्रीने मालिकेला रामराम ठोकला आहे. छोट्या पडद्यावरील मालिका म्हणजे प्रेक्षकांचा जिव्हाळ्याचा विषय असतो. झी मराठीवरील अशाच एका अभिनेत्रीने मालिकेला रामराम ठोकलाय. तिने अचानक मालिकेतून एक्झिट घेतली आहे. शिवा ही झी मराठीवरील लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलंय. यातील शिवा म्हणजेच पूर्वा कौशिक आणि आशू म्हणजेच शाल्व किंजवडेकर हे प्रेक्षकांचे लाडके आहेत. सोबतच मालिकेतील सीताई हे पात्र प्रेक्षकांचे अत्यंत आवडते आहे. मात्र आता प्रेक्षकांना मोठा धक्का बसलाय, कारण मालिकेतील मुख्य अभिनेत्री सीताई म्हणजेच आशूची आई मालिका सोडून गेली आहे. सीताई ही भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीने मालिकेतून एक्झिट घेतली. अभिनेत्री मीरा वेलणकर यांनी ही भूमिका साकारली होती. त्यांनी सोशल मीडियावर त्यांच्या सीताईच्या पात्राचे काही फोटो आणि व्हिडिओ शेअर करत यामध्ये त्यांच्याबरोबर मालिकेतील इतर कलाकार देखील दिसत आहे. विविध सीन दरम्यानचे हे फोटो आणि व्हिडिओ आहेत. हे फोटो शेअर करताना त्यांनी लिहिलं, सीताई माझ्यासारखी नाही, पण ते म्हणतात ना, तुम्ही या पात्रासारखे बनतात. गेल्या दीड वर्षात असंच काहीसं घडलं आहे. त्यातील प्रत्येक क्षण मी माझ्या मनात साठवून ठेवला आहे. आता कदाचित मी नवीन प्रवास सुरू करेन. सीताईची मला खूप आठवण येईल, पण मी नवीन संधी, नवीन पात्र, नवीन मालिकेमधून लवकरच पुन्हा भेटीला येणार आहे. तर प्रेक्षकांनी देखील सीताईला खूप मिस करू असे कमेंट्स देखील केले आहे. तर मित्रांनो, आपल्यांना शिवा ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.